सिडकोतील कॅनॉट परिसरातील अतिक्रमणासंदर्भात दाखल जनहित याचिकेवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती वाय. जी. खोब्रागडे यांच्यासमोर सुनावणी झाली. या सुनावणीवेळी शहराच्या विविध भागातील आणि विद्यापीठ अशा एकूणच अतिक्रमणाशी संदर्भात माहिती घेण्यात आली. यावर खंडपीठाने आठवडाभरात अतिक्रमण हटवण्याशी संबंधित नियोजन आणि महिनाभरात महापालिकेने कृती अहवाल सादर करावा, असे आदेश देण्यात आले.
गुरुवारी खंडपीठाने दिलेल्या निर्देशानुसार शुक्रवारी महापालिका आयुक्त जी. श्रीकांत हे सुनावणीसाठी हजर होते. सिडको कॅनॉट भागातील अतिक्रमणासंदर्भात याचिकेच्या अनुषंगानं सिडको N4 भागातील रहिवासी सुधाकर फड यांच्या संरक्षक भिंतीचे गेट आणि पत्र्याचे शेड 26 मार्च 2014 रोजी महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने पाडले होते. महापालिकेने यासंदर्भात फड यांना नोटीस दिली होती. या पार्श्वभूमीवर खंडपीठाने आयुक्त जी. श्रीकांत यांना हजर राहण्याचे आदेश दिले. शुक्रवारी सुनावणीवेळी फड यांचा हस्तक्षेप अर्ज नामंजूर करण्यात आला. तर विद्यापीठातील अतिक्रमणाशी संदर्भीय विषयावर कुलगुरूंसोबत बैठक घेण्यात यावी. कॅनॉटमधील 30 ते 35 अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्याचा मुद्दाही मांडण्यात आला होता. तसेच शहागंजसह विविध भागातील अतिक्रमणांकडेही लक्ष वेधण्यात आलं. अतिक्रमणासंदर्भात खंडपीठाने गठीत केलेल्या समितीची महिन्यातून एकवेळा बैठक घेण्यात यावी, असंही खंडपीठाने नमूद केलं. या सुनावणीवेळी मनपाकडून ज्येष्ठ विधितज्ज्ञ संजीव देशपांडे, अंजली वाजपेयी दुबे, याचिकेसंदर्भातील न्यायालयीन मित्र अभय ओस्तवाल, ज्येष्ठ विधितज्ज्ञ व्ही. डी. सपकाळ यांनी काम पाहिले. Bureau report, AIN news, Sambhajinagar.